गुंज बुद्रुक येथे पाण्यात बुडून ज्येष्ठ मच्छीमाराचा दुर्दैवी अंत, परिसरात हळहळ. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील मौजे गुंज बुद्रुक येथे एक दुर्दैवी घटना घडली आहे. प्रेमा बनसी कचरे वय पासष्ट हे गोदावरी नदीच्या पात्रात मासेमारीसाठी काल दिनांक पाच ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजता गेले होते. त्यांचा मृतदेह आज सकाळी आठ ते नऊ वाजेच्या सुमारास गोदावरी नदीच्या पात्रात पाण्यात आढळून आला आहे. घटनेची माहिती माजी सरपंच ज्ञानदेव कचरे यांनी रघुनाथ तौर यांना दिली आहे. त्यांनी सदरची माहिती घनसावंगी पोलिसांना व रुग्णवाहिकेला कळवली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला, तर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घनसावंगी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. येथे उपस्थित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण नारायणराव मरकडे यांनी शवविच्छेदन केले, तर पोलीस अंमलदार राधेश्याम गुसिंगे, बाबासाहेब गोर्डे यांनी मरणोत्तर पंचनामा केला. गुंज येथे दुपारी दोन वाजेच्या सुमारास शोकाकुल वातावरणात त्यांना अंतिम निरोप देण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत माहिती अशी की प्रेमा बनसी कचरे वय पासष्ट हे नेहमीप्रमाणे काल दुपारी दोन वाजेच्या सुमारास गोदावरी नदीच्या पात्रात मासेमारी करण्यासाठी चक्कूवर बसून गेले होते. सायंकाळ झाली तरी ते घरी न परतल्याने नातेवाईकांनी गोदातीरी व गावात त्यांचा शोधाशोध घेण्यात आला, तर ज्येष्ठ मच्छीमार नागरिक बेपत्ता झाल्याची माहिती गावभर पसरली. गावातील नागरिकांनी, तरुण व नातेवाईकांनी गोदातीरी त्यांचा शोध घेतला असता त्यांचा मृतदेह गुंज बुद्रुक येथील परिसरात गोदावरी नदीच्या पात्रात आढळून आला. त्यांचा मृतदेह बघताच नातेवाईकांनी एकच टाहो फोडला. त्यांच्या पश्चात पत्नी, पुतण्या व इतर नातेवाईक आहेत. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.